सांध्यापासून बांध्यापर्यंत हवामान कांदा उत्पादक कास्तकार बांधवासाठी उदय लाड घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे शेती मंत्र युट्यूब चॅनल करतो मनापासून स्वागत सर्वांनी थमनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं सर्वांच्या मनातील सध्याचा सर्वात मना महत्वाचा सवाल की जूनच्या तीस तारखेपर्यंत किती वाढणार आता कांद्याचा बाजार हो सध्याचा हा महत्त्वाचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की जूनच्या तीस तारखेपर्यंत किती वाढणार आता रेषा बाजारामध्ये कांद्याचा बाजार हो जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आता सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायला व्हिडिओ पाहत असताना जिथं आवडेल तिथे लाईक करा कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा करास्क्राईब हो। करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा येणार प्रतिक्रूळ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्वाचा सवाल आहे की जूनच्या तीस तारखेपर्यंत किती वाढणार आता कांद्याचा बाजार हो। या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की जूनच्या तीस तारखेपर्यंत किती वाढणार आता कांद्याचा तर याच्यासाठी सध्या कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला किती आहे देशांतर्गत बाजारामध्ये हे तपासून घ्यावं लागेल त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आंतरराष्ट्रीय बाजाराचं सध्याच्या कंडिशनला गणित व समीकरण कसं आहे व सध्या सरकारकडे असणारा कांद्याचा शिल्लक साठा किती आहे व या सर्वांमुळे भविष्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये किती प्रमाणात गॅप निर्माण होऊ शकतो आणि जर या सर्वांचा विचार केला तर याचा परिणाम भविष्यात जूनच्या तीस तारखेपर्यंत कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो आणि जर विचार केला तर मग जूनच्या तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये दे जास्तीत जास्त किती वाढणार हो मग कांद्याचा बाजार हो चला तो तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे सध्या जर आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांदा हा या ठिकाणी शिल्लक नाही जर आपण बघितलं तर पाकिस्तानला या ठिकाणी सिंधू नदीचं पाणी मिळणं बंद झाल्यामुळे जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात महत्त्वाचा कांदा उत्पादक व कांदा निर्यातक देश असणाऱ्या पाकिस्तानमधून यंदाच्या वर्षी आपण जर बघितलं तर कांद्याची निर्यात होऊ शकणार नाही म्हणून याचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण झाला आणि हा गॅप कुणीच भरून काढू शकत नाही जर याचा विचार केला तर भविष्यामध्ये याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याचे बाजारभाव हे तेजीत दिसणार याबद्दल साशंकता या, साशंक या ठिकाणी अजिबात नाही जर जागतिक बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याचा बाजारभाव हा तेजीत राहणार पण देशाचा विचार केला तर यंदाच्या वर्षी मे महिन्यामध्ये जो पाऊस आला त्याच्यामुळे कांद्याचं अतोनात नुकसान झालं चांगल्या क्वालिटीचा जो कांदा है तो है। आहे तो देशातसुद्धा मोठ्या प्रमाणात शिल्लक नाही आणि आपण जर बघितलं तर बांगलादेश व इतर देशांकडून कांद्याची आयात करण्यासाठीचे टेंडर मोठ्या प्रमाणात येत आहेत याच्यामुळे भविष्यात कांद्याची निर्यात भारतातून मोठ्या प्रमाणात चढ्या दरानं वाढू शकते याच्यामुळे भविष्यात कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी खरेदी शकते परंतु जर आपण बघितलं तर सध्या कांद्याचा भाव पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान मग याचा बाजारभाव जूनच्या तीस तारखे जास्तीत जास्त किती वाढणार हे समजून घ्या जूनची तीस तारीख बघितली तर कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटलची तेजी दिसू शकते आणि कांद्याचा बाजारभाव जूनच्या तीस तारखेपर्यंत आपल्याला दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचताना दिसू शकतो परंतु पाच हजार सहा हजार सात हजार ही जर बाजारभाव पातळी आपल्याला हवी असेल तर आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या एंडिंग पर्यंत वाट पाहावी लागेल असं जाणकारांचं आहे मत परंतु कांद्याचा बाजारभाव पाच ते सात हजारापर्यंत यावर्षी जाणार याबद्दल साशंकता अजिबात नाही इथून पुढे भविष्यात देशातील बाजारात कांद्याचा दर हा कसा राहा याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला यामुळे व्हिडिओज लाईक करा कास्ताकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनल सबस्क्राईब हो करून नोटिफिकेशन बेल ऑल करा प्रतिक्रिया आपणास मिळत राहतो या ठिकाणी सुद्धा मित्रांनो सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून असेच नवनवीन व्हिडिओ अपडेट्स घेऊन येत राहील तोपर्यंत माझ्या कास्ताकार बांधवाचे बळीराजाचे आजच्या वेळेत मनापासून मानतो खूप खूप खुँँ आभार